मागच्या दीड वर्षांपासून दादा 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 दादा, शेतकरी बाजूला ठेवले, सगळे प्रश्न समाजाचे बाजूला ठेवले आणि आता दादाचा आदेश येतोय याला पाडा, विधानसभेला पुन्हा तोच आदेश येतोय याला पाडा. नेमकं आमची काय चूक? आम्ही पैसा कमवला नाही, आम्ही मॅनेज झालो नाही, हीच आमची चूक आहे असं कुठेतरी वाटायला लागलंय. म्हणून प्रचाराचा नारळ फोडणं आम्ही या ठिकाणी थांबवलं आहे. या इलेक्शनमधून आम्ही माघार घेतोय. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून अपक्ष अर्ज भरणाऱ्या mangesh sable यांनी आपण माघार घेत असल्याची घोषणा करणारा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यात त्यांनी टार्गेट केलेलं दिसलं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना. आधी कुठं उमेदवार देणार, कुठं पाडणार आणि कुठं पाठिंबा देणार अशी घोषणा करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी बैठका घेऊन ज्या जागांवर उमेदवार देणार आहे, जिथं पाडणार आहे त्या जागांची घोषणा केली. पण सकाळीच त्यांनी या भूमिकेवरून युटर्न घेतला आणि उमेदवार देणार नाही, तुमच्या हिशोबानं पाडा असं सांगितलं. त्यानंतर अनेक अपक्ष उमेदवारांनी अर्ज माघारी घेतले तर अनेक जणांनी ठेवले. पण उभे राहा, पाडा, माघार घ्या या गणितात मनोज जरांगे पाटील फसले का? जरांगेंच्या हातून मराठा पॉवर गेली असं का म्हणलं जातंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आरक्षणाच्या आंदोलनाचं एकमुखी नेतृत्व, त्यानंतर लोकसभेला महायुतीला बसलेला फटका आणि लावून धरलेला आरक्षणाचा प्रश्न, यामुळं मराठा पॉवर जरांगे पाटलांच्या हातात असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. लोकसभेच्या विजेत्यांपासून विधानसभेच्या इच्छुकांपर्यंत नेत्यांनी घेतलेल्या जरांगे पाटलांच्या भेटी, त्यांच्या पाठिंब्याची अपेक्षा हा विषय सुद्धा महाराष्ट्रानं पाहिला. त्यामुळं समाजाचं मतदान फिरवण्याची ताकद असलेला नेता म्हणून जरांगे पाटलांकडे पाहिलं जाऊ लागलं. पण आता जरांगे पाटील यांच्या हातून हीच मराठा पॉवर गेली असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे त्यांनी बदललेल्या भूमिका. इलेक्शनचं वारं सुरू होण्याआधीच मनोज जरांगे पाटील यांनी भाजपला लक्ष्य केलं होतं. देवेंद्र फडणवीसांवर टीका करत त्यांनी तुमचे 113 पाडणार अशी भूमिका घेतली होती. साहजिकच त्यांच्या रडारवर भाजपा असल्याचं स्पष्ट झालं. मग आचारसंहिता लागल्यावर त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये बैठक घेतली आणि काही ठिकाणी उमेदवार देणार आणि काही ठिकाणी पाडणार अशी घोषणा केली. मराठा उमेदवारांनी अपक्ष अर्ज भरा, पण जेव्हा मागे घ्यायला सांगेल तेव्हा अर्ज मागे घ्यायचा. आपल्या आरक्षणाच्या भूमिकेला जे पाठिंबा देतील त्यांच्याकडून बॉन्ड पेपरवर तसं लिहून घ्या असे जरांगे पाटील म्हणाले होते. त्यानंतर अर्ज भरायला सुरुवात झाल्यानंतर अनेक मतदारसंघांमधून मराठा उमेदवारांनी अपक्ष अर्ज भरले. एकट्या बीड विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण द्यायचं झालं तर इथून 17 उमेदवारांनी जरांगे पाटलांचा पाठिंबा मिळेल या आशेनं अर्ज दाखल केले होते. साहजिकच अर्ज माघारी घ्यायच्या दिवशी जरांगे पाटील उमेदवार घोषित करतील अशी शक्यता होती. त्याआधी जरांगे पाटलांनी कुठल्या मतदारसंघात उमेदवार देणार, कुठे पाठिंबा देणार आणि कुठे पाडणार याची घोषणा केली होती. पण त्यानंतर 12 तासांच्या आत जरांगे पाटलांनी निवडणूक लढवण्याच्या भूमिकेपासून माघार घेतली. साहजिकच अपक्ष अर्ज भरलेल्या उमेदवारांनी अर्ज परत घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर जरांगे पाटलांनी समाजाच्या हिताचे उमेदवार निवडून द्या, पण शक्यतो पाडापाडी कराच असं विधान केलं. आता या ज्या मराठा समाजाच्या अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले नव्हते त्यांच्या आशा वाढल्या, कारण समाजाच्या हिताचे उमेदवार म्हणून त्यांची नावं पुढे येणं अपेक्षित होतं. पण या अपक्ष उमेदवारांबद्दल बोलताना जरांगे पाटील म्हणाले, त्यांनीच पचका करून ठेवलाय. ज्यांनी अर्ज भरले त्यांना सांगितलं होतं अपक्ष अर्ज भरून मतं खायचं काम करू नका, त्यामुळे ज्यांना पाडायचं आहे ते पडणार नाहीत. समाजाला सांगितलं आहे माझा पाठिंबा अपक्षाला नाही आणि कुणालाच नाही. साहजिकच ज्या उमेदवारांनी जरांगे पाटील यांच्या आदेशावरून अर्ज भरले होते त्यांनाही जरांगे पाटलांचा पाठिंबा नसल्याचं चित्र तयार झालं. हाच मुद्दा फुलंब्रीमधून अपक्ष अर्ज भरणाऱ्या mangesh sable यांनी लावून धरला. आता तुम्ही सांगितलं अपक्ष जे बॉन्ड लिहून देत आहेत त्यांना पाडा, नेमकं आमचं काय चुकलं? आम्ही इलेक्शनला फॉर्म ठेवला, बॉन्ड करून दिला, लढतोय म्हणून सांगितलं, तरी दादांचं म्हणणं आहे अपक्षाला सुद्धा पाडा. तर सरळ सरळ नेमकं मतदान कुणाला करायचं हा प्रश्न निर्माण होतो. साहजिकच जरांगे यांनी भाजपच्या उमेदवारांना पाडा, ते मराठा समाजाचे अपक्ष उमेदवार निवडून आणा, त्या अपक्षांनाही पाडा अशा कोलंटोड्या मारल्या आणि त्यांच्याभोवती समाजाच्या नाराजीचं वलय तयार झाल्याची चर्चा झाली. जरांगे पाटील यांच्या हातून मराठा पॉवर गेली असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे सर्वसामान्य मराठा उमेदवारांना झालेलं डॅमेज. दादा आम्ही तयारी केली होती, नारळ आणून ठेवले, लाखभर रुपयाचे पॅम्पलेट छापून ठेवले आणि तुम्ही अपक्ष उमेदवारांना पाडायचा आदेश दिला, हा धक्कादायक आदेश आमच्यासाठी आहे असं विधान करत मंगेश साबळेंनी जरांगे पाटील यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली. आता हा मुद्दा फक्त फुलंब्रीमधला आहे का? तर नाही, राज्यात अनेक ठिकाणी मराठा समाजाच्या उमेदवारांनी अपक्ष अर्ज भरले होते. जरांगे पाटील आपल्याला पाठिंबा देतील या आशेनं कित्येकांनी प्रचाराला सुरुवात सुद्धा केली होती. एकच उमेदवार कायम ठेवायचं ठरलं तर त्याच्या मागे बळ लावणार असंही कित्येकांनी ठरवलं, पण जरांगे पाटलांनी माघार घेतली आणि तरीही अपक्ष अर्ज कायम ठेवलेल्या उमेदवारांना पाडा असंही सांगितल्याची चर्चा झाली. आता या सगळ्यात तयारीचा विषय फक्त पैशांचा होता का? तर नाही. mangesh sable यांनीही बोलताना आपण समाजासाठी कित्येक वर्ष झगडतोय, कित्येक गुन्हे अंगावर घेतले, तरीही आपल्याला लोकसभेला पाठिंबा दिला नाही आणि आता विधानसभेलाही पाडा असे आदेश दिले अशी निराशा व्यक्त केली. खरं तर ठिकठिकाणी ज्या अपक्ष उमेदवारांनी अर्ज भरले होते ते मराठा आंदोलनात सक्रिय असल्याचं सांगण्यात आलं. या आंदोलनांच्या माध्यमातूनच त्यांनी जनसंपर्क वाढवला होता. त्या त्या भागाचं नेतृत्व म्हणून ते पुढे आले होते. साहजिकच त्यांनी राजकीय महत्वाकांक्षेमधून किंवा आजपर्यंत केलेल्या आंदोलनाचं फळ म्हणून पुढे येण्यासाठी अर्ज भरले आणि तेच अर्ज माघारी घ्यावे लागले. कुठलाच उमेदवार नक्की न करता सामान्य कुटुंबातून आलेल्या नेतृत्व म्हणून पुढे येण्याची इच्छा असलेल्या कित्येक उमेदवारांना सेटबॅक बसल्याची चर्चा झाली. आम्ही पैसा कमवला नाही, आम्ही मॅनेज झालो नाही, हीच आमची चूक आहे असं वाटायला लागलंय. आमच्या कपाळी गुलाल लागणार नाहीच का, हे मंगेश साबळेंचं वक्तव्य हा सेटबॅक किती मोठा आहे हे दाखवून देणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हातून मराठा पॉवर गेली असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे मविआ किंवा पवार धार्जिणी भूमिका घेतल्याचे आरोप.
जरांगे पाटलांनी निवडणूक न लढवण्याची घोषणा केल्यानंतर शरद पवारांनी पत्रकार परिषदेत या निर्णयाचं जाहीरपणे स्वागत केलं. त्यांनी निवडणूक लढवली असती तर भाजपला फायदा झाला असता अशा आशयाचं विधान जरांगे पाटलांबद्दल केलं. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे सुद्धा उपस्थित होते. जरांगेंनी उमेदवार उभे न केल्यानं शरद पवारांना कुठल्या जागांवर कसा फायदा होऊ शकतो याबद्दलच्या चर्चाही लागलीच पुढे आल्या. आंदोलनस्थळी काय ऊर्जा आहे बाबासाहेबांची असं म्हणणाऱ्या जरांगे पाटलांनी शरद पवारांना धार्जिणी भूमिका घेतली का? संभाव्य मतविभाजन आणि त्यातून भाजपला होणारा फायदा बघून युटर्न घेतला का, असे आरोप सुद्धा जरांगे पाटलांवर झाले. अर्थात त्यांच्या रडारवर सुरुवातीपासूनच भाजप असले तरी सरसकट उमेदवार देताना आणि त्यातही दलित मुस्लिम उमेदवार देताना थेट डॅमेज महाविकास आघाडीला झालं असतं. त्यात जरांगे यांनी मित्रपक्षांची यादी आली नाही म्हणून माघार घेतली असं स्टेटमेंट दिलं आणि आरोपांचं वलय आणखी दाट झालं. आपण कुठल्याही एका पक्षाच्या बाजूचे नाही, ज्यांनी आपल्याला त्रास दिला त्यांना धडा शिकवायचा. इथपासून कोणाच्याही प्रचाराला आणि सभेलाही जाऊ नका, माझा निरोप आला तर बघू आणि नाही आला तर तुमच्या हिताचा निवडून येईल, तिकडेच मतदान करायचं, पण शक्यतो पाडापाडी कराच, अशा भूमिका बदलल्यानं जरांगे पाटलांच्या स्टँडबद्दल संभ्रम निर्माण झाल्याची चर्चा होऊ लागली. जरांगे पाटलांच्या हातून मराठा पॉवर गेली असं म्हणायचं पुढचं कारण म्हणजे आरक्षणाचा आणि नेतृत्वाचा मागे पडलेला मुद्दा. मराठा आरक्षणाला केंद्रस्थानी ठेवूनच जरांगेंनी राजकीय भूमिका घेतली होती, पण या भूमिकेत त्यांनी फक्त मराठा उमेदवारांवर अवलंबून न राहता DMM factor workout करायचं ठरवलं. त्यांनी दलित आणि मुस्लिम समीकरणं जोडून घेतली. इथं त्यांनी राजकीय खेळी केल्याची जशी चर्चा झाली तसंच त्यांना विरोधकांनी मुस्लिम धर्मगुरूंना सोबत घेतल्यामुळं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर घेरण्याचा प्रयत्न केला, पण तरीही डॅमेज झालं नव्हतं. डॅमेज तेव्हा झालं जेव्हा जरांगे पाटील यांनी मित्रपक्षाच्या म्हणजेच मुस्लिम आणि दलित समाजाच्या उमेदवारी याद्या आल्या नाहीत असं सांगितलं आणि त्यामुळं मराठा उमेदवार देत नसल्याचं स्पष्ट केलं. यामुळेच जरांगे पाटलांनी जातीय समीकरणं जोडण्याच्या नादात मराठा उमेदवार दिलेच नाहीत अशी टीका त्यांच्यावर झाली. राजकीय चाल आखण्याच्या नादात बसलेलं मराठा समीकरण, अर्ज भरलेले उमेदवार, अर्ज माघारी घेऊन एकाच उमेदवाराला पाठिंबा देण्याची रणनीती, या सगळ्या गोष्टी फसल्या आणि जरांगे पाटील मराठा समाजाच्या टीकेचे धनी ठरले. ज्यांच्या हातात नेतृत्व होतं किंवा अजूनही आहे त्यात जरांगे पाटलांच्या कोलांटुड्या आणि दोन समाज जोडण्याच्या प्रयत्नात तयारी केलेल्या मराठा समाजाच्या उमेदवारांचं झालेलं नुकसान जरांगे पाटलांना डॅमेज करणारं ठरलं. काही अपक्ष उमेदवारांनी ऐनवेळी तिसऱ्या आघाडीचा पर्यायही निवडल्याची चर्चा झाली. साहजिकच नेतृत्व शिफ्ट होण्याच्या चर्चांना बळ मिळालं. मुळात मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा प्रखरपणे पुढे येण्यात शेतकऱ्यांचा अनुशेष आणि बेरोजगारीचा प्रश्न हे अंडरकरंट सुद्धा आहेत. असं असताना मागच्या 1.5 वर्षात सगळ्या चर्चा या फक्त आरक्षणाभोवतीच घुमत राहिल्या. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर जरांगेंची आरक्षणाची मागणी पूर्ण झाली नसली तरी सगळा मोमेंटम हा आरक्षणाच्या ऐवजी निवडणुकीवर आणि पाडापाडीवर शिफ्ट झाला आणि त्यातूनही नेमकं काय करायचं हे स्पष्टच झालं नाही. शेतकऱ्यांचे, तरुणांचे प्रश्न जसे मागे राहिले तसंच आता इलेक्शनच्या नादात आरक्षणाच्या मुद्द्याला मिळालेली हवा डाऊन झाल्याची चर्चा आहे. कारण उमेदवार न देण्याची घोषणा केल्यानं जरांगे पाटलांची ग्राउंडवरची ताकद कमी झाली का असा प्रश्न विचारण्यात येतोय. अशावेळी ग्राउंडवर स्थानिक समीकरणात जो उमेदवार भक्कम त्याची बेरीज फिक्स बसू शकते. जरांगेंनी पाडा असा आदेश दिला तरी निसटलेली संधी आणि पर्यायानं निसटलेल्या पॉवरमुळं त्यांचा हा आदेश इम्पॅक्ट न करणारा ठरू शकतो. तसं घडलं तर इतक्या दिवसात उभा केलेलं एकटा बास हे पॉवरफुल नरेटिव्ह जरांगे पाटलांच्या हातून निसटताना दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, जरांगेंच्या हातून मराठा पॉवर गेली आहे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.